कशाला मोटर काढली हो इथली? आ काय करावं कारभारीला आमच्या? काय कारभाऱ्याने मोटरच मशीनची काढली आहे बघा. काय करायला लागले? जरा बाहेर गेले तर काहीतरी कुटाणं करत बसते ती. कशाला मोटर काढली?
तोपर्यंत काढले हो.
तोपर्यंत ती बिघडवू नका मोटर मशीनची माझी.
त्याला काय बिघडवाय काढले?
मग
तोपर्यंत काढले.
आता त्याला अजून पाटाला फिट केली का?
नट काढायचे झालं.
हां, पहिली एक हो का ही ऑनलाईन मागवली मोटर. आता ही माझी मशीनची मोटर काढली, बिघडाना माझी बरी.
नट बोल्ट काढलं की झालं.
काय बघा, असं उद्योग करीत बसते ती घरात काय काम नसलं का. सगळं खेळ खंडोबाच करून ठेवते ती.
तोपर्यंत आहे का तो?
तोपर्यंत तुम्ही दोन मोटरी बिघडवले ते बघा.
ते ट्रायल घ्यायसाठी.
पहिले फॅन एक मागवला ऑनलाईन, त्या फॅनची मोटर काढली, ती काय केली?
हे नुसतं हे साठी काय ठेवतं.
शिलाई मशीनची मोटर काढली आणि पाटावर अशी फिट केली आहे नटाने जोडून. आणि इकडे ही पहिली त्यांची मोटर आहे. आता काय करणार आहे ती काय माहिती. तिकडं कात्रीक घेतली आहे मोठी पत्रा कापायची. कायम यांचं काहीतरी चालूच असते घरात असलं का, काय गप बसत नाही ते. आज मतदानाचा निकाल, भरपूर गर्दी आहे खाली, तर दंगाच चालू आहे. चिवडा खाऊन घेते आणि मग आता तर काय जेवणाचं टायमिंग होऊन गेले. हे बघा, थोडंसं चिवडा खाऊन घेते. 3:30 वाजले ते, परत चहा. आता जेवलं तर परत संध्याकाळी जेवणच जात. चला आता थोडासा नाश्ता करून झालाय, आता चहा घेते. 4 वाजले ते आता आणि भरपूर दंगा चालू आहे खाली इकडे.